Raigad जिल्ह्यातील रांजणखार डावली नवखार गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या गावातील नागरिकांनी आज चक्क जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हंडा मोर्चा काढत प्रशासनाला धारेवर धरले. पाचशेहून अधिक गावकरी या मोर्चात सहभागी झालेत. रायगडचे जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी या गावकऱ्यांना भेट दिली. मात्र गावकऱ्यांना समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने गावकऱ्यांनी पुन्हा संताप व्यक्त करत जोपर्यंत आमच्या गावाला पाणी मिळत नाही तोपर्यंत इथून कुठेही हलणार नाही असा पावित्र्य या गावकऱ्यांनी घेतला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. वारंवार निवेदन देऊनही सरकार काही करत नाही. आता फक्त उरले आत्मदहन करणे, जीव घालवणे पिण्याच्या पाण्यासाठी. जर सरकार लक्ष देत नसेल तर आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नाही. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत तत्काळ पाण्याची टँकर देण्याचे आदेश दिले. तसेच जलजीवन योजना देखील तातडीने पूर्ण करण्याचा आश्वासन देत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत बैठक घेणार असल्याचेही सांगितले.
पासून ते आतापर्यंत आम्ही मुख्यमंत्र्यांपासून ते पाणी पुरवठा मंत्र्यांपासून, गुलाबराव पाटलांपासून आम्ही आतापर्यंत सगळ्यांना जे पत्रव्यवहार केलेत आणि त्याच्यातून आम्हाला मिळालेला रिझल्ट हा शून्य आहे. आतापर्यंत कुठे कुठल्याही प्रकारचं आम्हाला अजूनपर्यंत पाणी व्यवस्थित मिळत नाही. जलजीवन जलजीवन मिशन जे आहे ती सुद्धा अर्धवटच चाललेली आहे. तिच्या अजूनपर्यंत पाईपलाईनचं पण काम झालेलं नाही आहे आणि ती मार्च चोवीस पर्यंत चोवीस पर्यंत पूर्णत्वास नेऊ असं आश्वासन दिलेलं आहे मला. हे बघा, हे त्याच्यामध्ये चोवीस पर्यंत त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, ते पूर्णत्वास गेलेलं नाहीये. आणि आज कलेक्टर साहेबांना भेटलं तर कलेक्टर साहेब आमच्यावरच दमदाटे करून आम्हाला तिकडून हाकलून द्यायला तयार झालेले आहेत. जनतेने करायचं काय? आणि ही जनता स्वतःच्या उत्स्फूर्तने आलेली आहेत, मनाने आलेली आहेत पाण्याच्यासाठी, आणि कुठलाही याच्यामध्ये राजकीय पक्ष सामील नाहीये.
आज आमच्या बाजूला आमचा नवखार गाव आहे, त्याच्यानंतर बागदांडा गाव आहे, आवळीपाडा गाव आहे, सारळ गाव आहे, रेवस गाव आहे, बोडणी गाव आहे, मिळकतखार गाव आहे, अशी गावं आहेत. पण या गावाला कधी पाणीच आलं नाही आणि पस्तीस वर्ष, सुमारे पस्तीस वर्षापासून ही तळमळ आहे की पाणीच नाही. आता आम्ही निवेदन देण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांकडे आलो आणि सांगितलं, ते म्हणतात की तुम्ही मोर्चा आणलातच का, तुम्ही मोर्चा आणलातच का? आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही बोलू नका, आम्हाला बोलून दिलं नाही, अशी दमदाटी आम्हाला कलेक्टर साहेबांनी केली. आमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि तो सोडवलाच पाहिजे, नाहीतर आम्ही आत्मदहन करू.
ही जी बरणी आम्हाला वीस रुपयांनी पाणी घ्यायला लागतं, ही जर बरणी आम्हाला वीस रुपयांनी घ्यायला लागतं, दोनशे रुपये आम्ही कमवू. जर दोनशे रुपये जर आम्ही पाण्याला घालवलं तर मुलांना आम्ही पोसणार कसं, शिक्षण पाणी कसं करणार? आज आमची मुलं नोकरीला नाहीत, चिंबोरीला जातात, ही कंडिशन आमच्या झालेली आहे. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो, त्या साहेबांनी उलट आम्हाला सहकार्य करावं तर ते सांगतात की मोर्चा कशाला आणलात. आज आम्हाला पाणी मिळत नाही, आमचा जीव तडफडतोय, ते कोणाकडे हक्क मागायला येणार ना, कोणाकडे कोणाकडे आम्ही आमची इच्छा सांगणार? म्हणून त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे न्याय मागायला आलो. आज माझ्या लग माझंच लग माझ्याच लग्नाला पंच्याण्णव साली झाला, तेव्हापासून पाणी नाही, तेव्हापासून टंचाई आहे अद्यापपर्यंत पाणी.
चाळीस वर्ष झाली.
पाण्याचा प्रश्न सुटतच नाही. प्रा- पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून त्यासाठी आज आम्ही अख्खे गावांनी मोर्चा काढून कलेक्टर साहेबांजवळ न्याय मागायला आलो, पण तो काही न्याय आम्हाला मिळाला नाही. जर आमची ती इच्छा पूर्ण होत असेल तर आम्ही इथून जाऊ, नाही तर आम्ही इथंच ठिय्या मांडून बसू. ही आमची त्यांना आज्ञा आहे.